नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघा, यापूर्वी जर माझ्या चॅनलला तुम्ही भेट दिली असेल, तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी माझ्या शाळेतील वेगवेगळे उपक्रम, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी, भाषा गणित पेट्यांचा वापर, पॅटचे पेपर, त्याचबरोबर निपुण महाराष्ट्रांतर्गत वेगवेगळे कृती उपक्रम याविषयीचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. आता उन्हाळा सुरू होते, विद्यार्थ्यांना एक वेगळ्या प्रकारचा अभ्यास व्हावा किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी व्हावी. मग यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत, जसं की मंथन आहे, ज्युनियर IAS आहे, ऑलिम्पियाड आहेत. या स्पर्धा परीक्षेची तयारी होण्यासाठी आपण स्पेशल तयारी स्पर्धा परीक्षेची या व्हिडिओची श्रृंखला घेऊन येत आहोत. बघा, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला पदावली आणि अपूर्णांक हा अगदी साध्या भाषेमध्ये कशा पद्धतीने मुलांना समजेल याची व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. आजचा जो आपण व्हिडिओ बघणार आहोत तो आहे बुद्धिमत्तेचा. बुद्धिमत्तेतील समान पद ओळखणे म्हणजेच आकृत्याविषयीचा हा घटक आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून इतर एखाद्या गरजू मुलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्याला तो सहज पद्धतीने समजून घेता येईल आणि त्याला स्पर्धा परीक्षा देणं सहज आणि सोपं वाटेल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी बघा, इंग्लिश मीडियमच्या मुलांचा हा सातवा टॉपिक, त्याचबरोबर मराठी मीडियमच्या मुलांसाठीचा हा सातवा टॉपिक आहे, समान पद ओळखणे, तंतोतंत आकृती. आकृत्या म्हटलं की विद्यार्थ्यांना अगदी सहज आणि सोपं वाटतं, परंतु विद्यार्थ्याचे जास्तीत जास्त मार्क देखील याच ठिकाणी जातात. विद्यार्थी या ठिकाणी गोंधळतात, गडबड करतात आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे मार्क जातात. मग आता कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी पेपर सोडवला किंवा हे प्रश्न सोडवले तर विद्यार्थी पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकता, त्याच्या एक थोडक्यात आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. बघा, आपल्याला प्रश्न असतो, खालील प्रत्येक प्रश्नात प्रश्न आकृतीसारखी तंतोतंत दिसणारी आकृती उत्तर आकृत्यामध्ये शोधून काढ. बघा, या ठिकाणी मग विद्यार्थी काय करतात, आकृती बघतात आणि या आकृतीसारखी हुबेहूब दिसणारी आकृती दाखवण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळेला ते गोंधळतात. मग अशा वेळेला आपल्याला बघा खडेकाडा पद्धत किंवा गाळणी पद्धत आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. मग आता गाळणी पद्धत किंवा खडेकाडा पद्धत म्हणजे काय, तर आपल्याला दिलेल्या आकृतीचं बारकाईने निरीक्षण करून एका मुद्द्याला धरून इतर आकृत्यामध्ये तो भाग शोधून खडे काढायचे. ज्या पद्धतीनं आपण दळणामधले खडे काढतो त्या पद्धतीनं चुकीच्या आकृत्या काय करायच्या आहेत, बाजूला काढायच्या आहेत. उदाहरणार्थ बघा, आता ही जर आकृती आपण बघितली तर मी पहिला या ठिकाणी मुद्दा बघणार आहे किंवा पहिला जो बारकावा बघणार आहे तो हा त्रिकोणाच्या आतला हा इथला डॉट. बघा, आता त्रिकोणाच्या आतला डॉट ह्या आकृतीमध्ये नाही, म्हणजे हा खडा निघाला. या ठिकाणी आहे बघा, आता या ठिकाणी नाही म्हणजे हाही खडा निघाला. या ठिकाणी नाही म्हणजे हाही खडा निघाला. म्हणजे विद्यार्थी आपला जेव्हा 2 नंबरची आकृतीला गोल करणार आहे, 2 हा पर्याय क्रमांकाला गोल करणार आहे, तेव्हा 100% विद्यार्थ्याचं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा दुसरी आकृती. संपूर्ण आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर मी पहिलं हे चिन्ह बघणार आहे. बघा, आता या ठिकाणी नाही म्हणजे हा पर्याय कटला, या ठिकाणी आहे. बघा, आता या ठिकाणी हाही पर्याय कटला. या ठिकाणी बघा, ह्या दोन आकृत्यांमधून आपल्याला उत्तर शोधायचे. 50-50 आपल्याला या ठिकाणी पर्याय 50% पर्याय उरलेले आहेत. आता बघूया हा दुसरा गोल. आता बघा, या आकृतीमध्ये हा पर्याय या ठिकाणी चिन्ह नाहीये, म्हणजे आपलं 100% उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर बघा, आता अशा प्रकारच्या आकृत्या बघताना मी या ठिकाणी पहिल्यांदा ह्या खाली दर्शवलेल्या बाणाचा विचार करणार आहे. मग आता यामध्ये सर्व बाण आडवे आहेत, हा पर्याय नसणारे, हा देखील पर्याय नसणारे. मग आता या ठिकाणी पर्याय राहिले 2, 3 आणि 4. यामध्ये पहिलं टोक हे खालच्या दिशेने आहे. आता दुसरं शोधूया. बघा, दुसऱ्यामध्ये या ठिकाणी बघू शकता 3 बाणाचे टोक वरच्या दिशेने आहेत. तर बघा, या ठिकाणी मधला टोक नाही, म्हणजे आपलं उत्तर 100% काय असणार आहे, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर बघा, या ठिकाणी पिल्लाचं चित्र दिलेलं आहे. मग या ठिकाणी कोणताही एक भाग घेऊन आपण त्याचं उर्वरित चारही पर्यायामधील आकृतीमध्ये बारकाईने निरीक्षण करायचं आहे. बघा, आता या ठिकाणी अशा प्रकारचा भाग इथे आहे, इथे आहे, हा पर्याय कटला, हा पर्याय कटला. जर आपण यालाच बारकाईनं बघितलं तर बघा, हा इथला भाग मानेला थोडासा खाली चिटकून आहे आणि इथला भाग एकदम मानेच्या लगत आहे, म्हणजे हाही पर्याय कटला. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर नंतरच्या आकृतीमध्ये बघा, जर आपण हा भाग सर्व आकृतीमध्ये बघितला, या ठिकाणी आहे, पर्याय कटला, पर्याय कटला. आपल्याला आता या दोन आकृत्यामध्ये बारकाईनं बघायचं आहे. बघा, आता उजव्या बाजूचाही हा आकार या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे. आता मध्यभागी बघूया, चौकोन आहे, या ठिकाणी वर्तुळ आहे, या ठिकाणी चौकोन आहे, म्हणजे हाही पर्याय कटला. आपलं उत्तर 100% असणार आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर बघा, या आकृतीमध्ये बाहेरून आपण बाहेरचा भाग बघूया, चौकोन. या ठिकाणी प्रत्येक आकृतीचा बाहेरचा भाग चौकोन आहे. त्यानंतर आतला आहे पंचकोन.
पंचकोन, पंचकोन बघा या ठिकाणी हा पर्याय कटला. त्यानंतर मध्यभागी प्लसचं चिन्ह आहे, पर्याय कटला, पर्याय कटला. 100% उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर बघा वर्तुळ, वर्तुळात ही आपली या रेषेचा आपण जर सुरुवातीला बघितलं, पर्याय कटला, या ठिकाणी आहे, पर्याय कटला, पर्याय कटला. 100% उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर बघा या आकृतीमध्ये जर आपण हा भाग सगळं सर्व ठिकाणी बघितला, या ठिकाणी आहे, हे दोन पर्याय कटलेले आहेत. त्यानंतर ह्या दोन रेषा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ह्या पर्यायामधून आपलं उत्तर 100% असणार आहे पर्याय क्रमांक 1. बघा हे पुस्तक होतं विद्याभारती पब्लिकेशनचं पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेचं इंग्लिश मीडियमसाठी जे स्कॉलरशिपसाठी पक्का पाया पुस्तक आहे, त्यामधल्या काही आकृत्या बघूया. बघा आता या ठिकाणी दिलेल्या आकृतीमधील कुठलाही एक पॉईंट धरायचा आहे. या ठिकाणी उभ्या दोन रेषा आहेत, या ठिकाणी नाही, पर्याय कटला. या ठिकाणी दोन रेषा आहेत, या ठिकाणी आहेत, या ठिकाणी देखील आहेत. आता आपण याच्याच पुढच्या पुढच्या दोन रेषा बघूया. बघा या ठिकाणी दोन आहेत, या ठिकाणी आहेत, या ठिकाणी आहेत. आता या ठिकाणी वरच्या बाजूच्या तीन रेषा बघूया. या ठिकाणी चार आहेत, पर्याय कटला. या ठिकाणी तीन आहेत, या ठिकाणी तीन आहेत. आता खालच्या बाजूला बघा, या ठिकाणी तीन रेषा आहेत, या ठिकाणी दोनच रेषा आहेत, हा पर्याय कटला. 100% उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर बघा या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह बघूया. या ठिकाणी गुणाकार, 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 त्यानंतर बेरीज, बेरीज, या ठिकाणी भागाकार, बेरीज, वजाबाकी, या ठिकाणी हा खडा निघाला. त्यानंतर या ठिकाणी वजाबाकी, बघा हा पर्याय कटला. या ठिकाणी उत्तर आपलं 100% असणार आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर बघा हे पुस्तक आहे आपलं नवनीत प्रकाशनचं. नवनीत प्रकाशनामध्ये बघा या ठिकाणी प्रश्न आकृती आहे. सांगितल्याप्रमाणे कुठलाही एक घटक घेऊन चारही आकृत्यामध्ये बघायचे. बघा या ठिकाणी हा डॉट आपल्याला चारही आकृत्यामध्ये दिसतोय. त्यानंतर आपण जर तोंडाचा आकार बघितला, हा जर दुसरा मुद्दा घेतला तर बघा या ठिकाणी हा पर्याय कटला. दातांवरून या ठिकाणी बघा हे तिन्ही पर्याय कटलेत. आपलं उत्तर 100% असणार आहे पर्याय क्रमांक 3. बघा या ठिकाणी हातातल्या ह्या झाऱ्याला आपण झाऱ्या म्हणूया, याच्यावरून ह्याची काठी बघा इथपर्यंत आहे, हा पर्याय कटलेला आहे. काठीवरूनच आपल्या बघा एकाच मुद्द्यावरून किंवा एकाच ह्याच्यावरून आपलं या ठिकाणी उत्तर निघणार आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर बघा या ठिकाणी या ठिकाणी वरच्या टोकावरून जर आपण बघितलं, पर्याय क्रमांक 2 कटला. हेही टोक मोठं आहे, त्याच्यामुळे हा पर्याय कटला. त्यानंतर बघा, पुढचा भाग खालचा त्रिकोण जर आपण बघितला तर बघा या ठिकाणी आतमध्ये या ठिकाणी रेष नाही, पर्याय कटला. हाही पर्याय कटला. उत्तर 100% असणार आहे 4. त्यानंतर बघा, हे आपलं नवोदयचं पुस्तक आहे. नवोदयमध्ये हाच भाग जुळणारी आकृती या नावाने आपल्याला दिलेला आहे. नवोदयमध्ये दिलेल्या आकृत्या थोड्याशा किचकट असतात बघा, परंतु आपण तोच फॉर्म्युला वापरायचा आहे. कुठलाही एक मुद्दा घेऊन बारकाईने निरीक्षण करायचे. बघा, आता या ठिकाणी हा जर डॉट बघितला तर चारही आकृत्यामध्ये आहे. आता आपण ह्या चाकावरून घेऊया. बघा, आता या ठिकाणी चाकामध्ये या ठिकाणी डॉट आहे, या ठिकाणी डॉट नाही, खडा निघाला, या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे. त्यानंतर या डॉटच्या खाली हा भाग आपल्याला रिकामा दिसतोय. तर बघा, या ठिकाणी हा खडा निघालाय, या ठिकाणी रिकामा आहे, या ठिकाणी नाही, या ठिकाणी नाही, म्हणजे हे दोन्ही खडे निघालेले तर आपलं 100% उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2. अशा पद्धतीनं कितीही किचकट आकृती असली तरी आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे जर खडे काढा गाळणी पद्धत वापरली तर निश्चितच आपल्या मुलांचा या आकृत्यांमध्ये एकही मार्क जाणार नाही. तुम्ही बघू शकता, आपण या ठिकाणी 3 ते 4 पब्लिकेशन बघितले. तुम्ही कुठल्याही पुस्तकातून आपल्या विद्यार्थ्यांची तयारी घेऊ शकता. अशा पद्धतीनं यानंतरचे पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि काही अडचणी असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेतील पुढचा असाच आकृत्याचा घटक बघणार आहोत. धन्यवाद.